नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. जीवे मारण्याची धमकी देत तरुणाच्या डोक्यात कोयत्यानं वार करण्यात आलाय. ही घटना खेड येथील शेळ पिंपळगाव परिसरात गुरुवारी दुपारी घडली. या प्रकरणी चाकण पोलिसांनी आकाश उर्फ बजरंग खापरे, अक्षय उर्फ भोया खापरे, ओंकार किसन खापरे या तिघांना अटक केली आहे. तर त्यांचे साथीदार दिनेश सांबरे, अजय किसन खापरे, अक्षय मधुकर बालवडे आणि दिनेशचा मित्र अशा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात सुयोग कानगुडे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचा भाऊ यांना आरोपीने संगनमत करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर दिनेश यांना पाठीमागून येऊन फिर्यादीच्या डोक्यात कोयत्यानं वार करत जीवे मारण्याची धमकी दिली. इतर आरोपींनी लोखंडी रॉडनं मारहाण करत फिर्यादी यांना गंभीर जखमी केले. यावरून चाकण पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.